CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
आमदार श्वेता महाले यांच्या प्रयत्नांमुळे Chikhli शहरात विकास कामांची ढगफुटी. 10 कोटींच्या विकास कामांचे भूमिपूजन मोठ्या थाटात संपन्न. जनसामान्यांनी संबोधित केलेली विकास कन्या हे बिरुद सार्थ ठरवणाऱ्या विकास कन्या आमदार श्वेता महाले पाटील यांच्या प्रयत्नांमुळे Chikhli शहरामध्ये विकास कामांची ढगफुटी झाली असून शहरातील केवळ 4 प्रभागामध्ये 10 कोटी रुपयांच्या विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी भाजपा कार्यकर्त्यांसह त्या भागातील नागरिकांची उपस्थिती होती. 4 प्रभागांमध्ये तब्बल 10 कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन संपन्न झाले. यामध्ये भूमिगत नाली, रस्ता बांधकाम यासारख्या विकास कामांचा समावेश आहे. या भूमिपूजन समारंभाला महायुतीचे सर्व पदाधिकारी, नेते व कार्यकर्ते उपस्थित होते.
shwetatai mahale Patil या आज आपल्या प्रभाग 10 मध्ये भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी आलेल्या आहे. त्याबद्दल मी प्रभाग 10 मधील सर्व सर्व नागरिकांकडून ताईंचे खूप खूप स्वागत करतो. आज सकाळपासून जवळपास 4 कोटी रुपयांचे भूमिपूजनाचे कार्यक्रम श्वेताताई यांच्या हस्ते आज Chikhli शहरामध्ये पार पाडले गेलेले आहेत. यामध्ये आपल्या प्रभाग 10 मध्ये जवळपास 3 कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन हे आज संपन्न झालेले आहे. काही दिवसांपहिले आपल्या गांधीनगर भागातील आपण नागरिकांनी ताईंना विनंती केली होती, या 2-3 जे रस्ते आहेत, प्रमुख रस्ते आहेत, त्यांची मागणी आपण ताईंकडे केली होती. ती मागणी आज ताईंनी आपली पूर्ण केलेली आहे. या रस्त्यांचे भूमिपूजन देखील या ठिकाणी आज ताईंच्या हाताने संपन्न झालेलं आहे आणि आजपासून या रस्त्यांचे कामं देखील सुरू होणार आहेत. आता जेवढी मागणी केली तेवढी कमीच असते, कामं जेवढे झालेले असतात तेवढे मागेही पडलेले असतात. ताईंना मी एक विनंती करतो, ताई या भागातील या नागरिकांची हे नेहमी आपल्या पाठीशी उभे असतात. यांच्या अजून काही अडचणी आहेत, रस्त्यांचे काम तर पूर्ण झालेले आहेत, पण एक नंबरची सर्व्हिस लाईन, 2 नंबर सर्व्हिस लाईन, या सर्व्हिस लाईनचा खूप मोठा एक गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. या सर्व्हिस लाईनची मागणी या नागरिकांतर्फे आपल्याकडे आहे आणि आपण त्या लवकरच पूर्ण करसाल हेही मला एक
तुमच्या या दोन्ही सर्व्हिस लाईन मोकळ्या करण्यासाठी पहिले ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण काढलं पाहिजे आणि त्याच्यानंतरच हे जी मागणी आहे ही मागणी पूर्ण होऊ शकते. माझ्याकडे म्हणजे इथे नाली सफाई करणारे कामगार सुद्धा येऊन गेले. त्यांचं म्हणणं आहे, ताई नाली साफ करायला आम्हाला जागाच ठेवलेली नाही म्हणे लोकांनी. आता नेमकं काय कोणाचं दुखणं आहे, काय आहे या संदर्भात आपल्या सर्वांना माहिती आहे, परंतु आता एक सार्वजनिक समस्या आहे. ही सार्वजनिक समस्या सर्वांनी एकत्र येऊनच त्या ठिकाणी आपण सोडवू शकणार आहे. निधी आणण्याचं काम आमचं आहे. जसा रस्त्यासाठी आणलं तसं नालीसाठी पण आणू, परंतु जिथे अतिक्रमण असेल, ज्यांचं ज्यांचं असेल, आता ते सगळ्यां कोणाकोणाचं आहे ते आपल्या सर्वांना माहिती आहे. कालपासनं Chikhli शहरामध्ये जवळपास 9 कोटी रुपयाच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आपण करत आहोत. विशेष म्हणजे हे भूमिपूजनाचा कार्यक्रम होत असताना सर्व धर्म समभाव, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास हे जे भारतीय जनता पार्टीचं ब्रीदवाक्य आहे, या ब्रीदवाक्याला धरून समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम आम्ही करत आहोत. जवळपास 9 कोटीच्या भूमिपूजनामध्ये 1 कोटीचे कामं हे मुस्लिम मोहल्ल्यामध्ये झालेले आहेत. दलित वस्तीमध्ये सुद्धा जवळपास 1 कोटीचे कामं हे झालेले आहेत आणि याच्या व्यतिरिक्तचे जे कामं आहेत ते सार्वजनिक कामं त्या ठिकाणी आहेत. कुठे रस्ते असतील, कुठे नाल्या असतील, कुठे अंतर्गत कॉन्क्रीटचे रस्ते असतील, ओपन स्पेस असतील, अशा विविध ज्या मागण्या आहेत त्या मागण्या जवळपास 10-15 वर्षापासनं या रस्त्यांसाठी लोक करत होते. आणि मला खरंच आनंद आहे की आज आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून भरभरून विकास निधी हा Chikhli शहरासाठी आम्ही देऊ केलेला आहे. मला पूर्ण खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि नक्कीच जशा जशा निवडणुका जवळ येतील तशा तशा पद्धतीने जे विरोधक आहेत ते त्या ठिकाणी लोकांची दिशाभूल करतील, परंतु नागरिकांनी सुद्धा त्यांना सांगितलं पाहिजे जेव्हा हे लोक त्यांच्याकडे येतील तेव्हा, जेव्हा तुम्ही पदावरती होता, जेव्हा दिल्लीपासून गल्लीपर्यंत काँग्रेसची सत्ता होती तेव्हा तुम्ही चिखलीकरांसाठी काय केलं, चिखलीकरांना कुठल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आणि आज खरंच तुम्हाला अधिकार आहे का जनतेला भ्रमित करण्याचा. आज आम्ही Chikhli शहरातील तमाम विविध घटकांचा त्या ठिकाणी विकास करत आहोत आणि हा विकास करत असताना कुठलंही राजकारण या विकास कामामध्ये आम्ही करत नाही आहोत. विकासाला प्राधान्य देऊन विकासाच्या माध्यमातून सर्वसामान्य चिखलीकरांचं जीवनमान उंचवण्याचं काम भारतीय जनता पार्टी, shivsena, राष्ट्रवादी आणि महायुतीचं हे सरकार करत आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुती सरकारच्या पाठीशी भक्कमपणे हे चिखलीकर आपला आशीर्वाद त्या ठिकाणी देतील.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.